शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज राज्यभर जनआक्रोश मोर्चा काढला जातोय. नेमका या मोर्चाचा उद्देश काय आहे आणि यातून शिवसेना नेमकं काय साध्य करू पाहते हे आपण जाणून घेणार आहोत. Kishori Pednekar माजी महापौर आपल्याबरोबर आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. किशोरी, ते नेमका उद्देश काय आहे? आज राज्यभर तुम्ही हे आंदोलन करताय तुमच्या पक्षाच्या वतीनं, काय मुद्दा आहे?
मुळामध्ये जन आक्रोश हा आज आम्ही मोर्चा घेतलेला आहे. त्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त जनता आणि शिवसेना पदाधिकारी ज्यांना ज्यांना वाटतंय या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गुंड पुंड प्रवृत्तीचे मंत्री महोदय आहेत आणि ह्या मंत्री महोदयांना वेळीच मुख्यमंत्री सन्माननीय Devendra fadnavis साहेबांनी यांना ताळ्यावर आणलं पाहिजे, यांना काढून टाकलं पाहिजे मंत्रिपदावरनं आणि चांगल्या चारित्र्याचे चांगले मंत्री तुम्ही घेऊ शकता. कारण शेवटी हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र आहे, गुंडा पुंडांचा महाराष्ट्र नाहीये. पण हा गुंड पुंड हे जे चालले आणि Eknath शिंदेंचे मंत्री महोदय तर फारच गुंड पुंड झालेले आहेत, त्यांचा वरचा दाबच निघून गेलेला आहे. ते स्वतः एकनाथ शिंदेना खाली दाखवत आहेत.
गुमान्याचं झालंय.
हा आपण त्याचा उदाहरण बुलढाण्यातला पण देऊ शकतो. काल बुलढाण्यामध्ये मोठे मोठे बॅनर लागलेत. जो संजय गायकवाड जो स्वतः एक नंबरचा गुंड प्रवृत्तीचा, त्याची बॉडी लँग्वेज, त्याने स्वतःच लावलं आणि मुलाचाच लावलंय, कोणाच्याच फोटो नाही टाकलेत. म्हणजे आता Eknath शिंदेना पण मानेनाशे झालेत. आणि ज्या पद्धतीने आमच्या हात जोडून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही सदनशील सजनशील असे मुख्यमंत्री आहात, या गुंडा पुंडांच्या ह्याच्यातनं तुम्ही बाजूला व्हा आणि चांगले मंत्री आणून चांगला कारभार करा. तुम्हाला लोकांनी दिलाय ना, नक्की करा, पण या अशा गुंडा पुंडांच्या ह्याच्यामध्ये तुम्ही कारभार करू नका, तुम्ही ही बदनाम होताय. त्यात करून काल राजीव गांधींनी 2 दिवसापूर्वी जे काय राहुल गांधींनी जो काय पर्दाफाश केलाय निवडणुकीचा, ज्या निवडणुकीमध्ये मतदार घुसवून फुगवलेली यादी आणि ते मतदान करून घेतलेली यादी, कारण पंकजाताई मुंडेंनीच सांगितलं होतं 90,000 लोक हे मुंबईत आलेले आहेत.
राहुल गांधी.
याचा अर्थ 90,000 लोकांनी कुठल्या ना कुठल्या भागात जाऊन मतदान केलं. मग ते मतदान कसं केलं? गुजरातच्या लोकांनी येऊन त्यांचे मतांच्या यादीत त्यांचे नाव घुसवले. मग ते नाव कुठे घुसवले? तर जिथे जिथे मोठे मोठे टॉवर आहेत त्या त्या टॉवरचा जो कोण प्रमुख असेल घराचा त्याला विश्वासात घेऊन ती नावं घुसवली. एका घरामध्ये जो भाजपाचाच पदाधिकारी आहे त्याच्या एकाच्या ह्याच्यामध्ये 80 लोक आहेत.
80 म्हणजे हे उदाहरण नव्हे, हे पुराव्यासहित दिलेत. एका यादीच्या भागात त्याच्या घरातली लोक 80 विचारल्यानंतर ह्यांनी वाडे होते, गाड्या होते,
असू दे, असू दे, असू दे, असू दे.
वाडे होते, हे होतं, त्याच्यात नावं होती. अरे नावं होती पण नाही आहेत ना नावं, लोक कमी केली पाहिजे ना. मग निवडणूक आयोग करतो काय, हा प्रश्न आता सगळ्यांना आलेला आहे.
बरोबर.
ह्याच्या आधी बरं त्याच्याबरोबर निवडणूक आयोगाने पण दाखवून दिलंय आधीच्या सेशनपासूनचे निवडणूक आयोग. आता कालच कोणीतरी आज एक निवृत्त निवडणूक आयोगाने सांगितलंय, तुम्ही लोकांना असं सांगू शकत नाही शपथपत्रावर आम्हाला द्या, तुम्हाला तक्रार आली मग ती मौखिक येऊ दे ना तर लिखित येऊ दे, लगेच त्याच्यावर अंमल केला पाहिजे. आणि हे जर आणि ज्या गोष्टी राहुल गांधींनी दाखवलंय त्या गोष्टी पुराव्यासहित आहेत, तर ते पर्दाफाश झाला पाहिजे.
नक्की. ताई, त्याचबरोबर आज uddhav Thackeray सुद्धा या आंदोलनासाठी येत आहेत. राज्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कबूतरखान्यांचा. गेले काही दिवस त्या कबूतरखान्याला घेऊन प्रचंड वाद सुरू झालेले आहे. काल नरेंद्र महाराज मुनी जे आहेत जैन धर्माचे, त्यांनी असं म्हटलं की आम्ही कोर्टाच्या आदेशाला जुमानत नाही, कारण ती जर आमच्या धर्माच्या विरोधात असेल तर असा आदेश आम्ही धुडकावून लावू, आमचं आंदोलन जारी राहील आणि त्याचबरोबर 13 तारखेला आम्ही महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ, वेळ पडली तर आम्ही शस्त्रही हातात घेऊ, असं शांतिप्रिय जो धर्म मानतो आपण जैन धर्म, त्याच धर्मातले एक मुनी असं म्हणायला लागले.
नाही, मुळामध्ये ना हा कॉन्फिडन्स आहे ना, हा नरेंद्र मोदी साहेब जे आपले पंतप्रधान आहेत, जे आपले गृहमंत्री आहेत शहा, ह्यांनी ह्यांच्यामध्ये खूपच घाणेरडा कॉन्फिडन्स टाकलेला आहे. कारण मुनींचं काम काय असतं, संतांचं काम काय असतं, समाजाला एका दिशा देणं.
दिशा देणं.
हे संतच दिशाहीन झालेत. ही भाषा आहे संताची, ही त्यांच्या मुनीची भाषा आहे. आम्ही हातात शस्त्र घेऊ, घ्या तर खरं, हे काय भाषा आहे? बरं, कबूतर कोणी तुमच्या नावावर केली? पशु पक्षी सगळे आहेत, सगळ्या जीवांना वाचवायचंय, सगळ्या जीवांना दाना पाणी मिळालं पाहिजे. पण काही मग वाघ का ना शहरात सोडत का? तर त्या सगळ्यांपासून सगळ्यांचं संरक्षण झालं पाहिजे. मनुष्याचं संरक्षण पहिलं, मग पशु पक्षी हे सगळे येतात. अगदी गाय पण, गाईचं संरक्षण आपण करतोय ना, गायींना संवर्धन करून संरक्षण करतोय, <clears throat> पण तेच बैलाची हे होतेच आहे ना. मग याचा अर्थ तुम्ही जे म्हणाल ते नाही होणार. तुम्ही सगळ्यांचं ठरवताय कोण कुठे राहणार, कोण काय खाणार, कोण किती श्वास घेणार, हे जैन मुनी नाही ठरवणार.
तुम्ही नक्की जैन समाजाला आम्ही मानतो, पण याचा अर्थ अशा भाषा असता कामा नये.
आता 13 तारखेला मराठी एकीकरण समिती जी आहे, ज्यांनी मीरा रोडमध्ये सुद्धा हाक दिलेली होती, त्या मराठी एकीकरण समितीनं सर्वसामान्य मराठी माणसाला आवाहन केलेलं आहे की त्यांनी दादर कबूतरखाना इथे 13 तारखेला म्हणजे बुधवारी एकत्रित व्हावं आणि हा जो काही प्रकार चाललेला आहे त्याचा निषेध व्यक्त करावा. आपला पक्ष या आंदोलनामध्ये सहभागी होईल का? मराठी म्हणून सहभागी होईल का, का पक्ष म्हणून सहभागी होईल?
नाही, मुळामध्ये जिथे जिथे मराठीचा आवाज असतो तिथे तिथे आम्हाला सहभाग घ्यायचाच आहे. फक्त आपण आता ते आज तर आक्रोश मोर्चा आहे, याच्यानंतरची गाईडलाईन काय ते पक्षाकडनं येईलच. पण प्रत्येकाने जर असे शड्डू ठोकले तर ज्या भारतीय जनता पार्टीतून सतत आणि सतत ज्या मुसलमानांना टार्गेट केलं जात आहे त्यांचीच भाषा आता जैन लोक बोलायला लागले असं वाटतंय का? उलट ते बऱ्यापैकी शांत झालेत, ते बऱ्यापैकी संविधान मानायला लागलेत, ते बऱ्यापैकी कोर्टाचे आदेश पाळायला लागलेत, पाळतायत. मग आता ह्यांना काय करायचं? हा कुठला नक्षलवाद? हा कुठला नक्षलवाद की आम्ही हातात शस्त्र घेऊ, हा नक्षलवाद नाही? तुम्ही आम्हाला सांगत होता शहरी नक्षलवाद, मग आता जैन मुनींच्या बोलण्यावर हा कुठला नक्षलवाद?
ताई, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की मुंबईमध्ये अनेक शाळा ज्या आहेत त्या धोकादायक ठरवण्यात आलेल्या आहे आणि त्यातले विद्यार्थी जे आहेत त्यांना शाळा सुरू झाल्यानंतर अचानक शाळा सोडायला सांगण्यात आलं आहे. कुलाबा शाळा जी आहे, दोन इमारती आहे, दोन्ही इमारती अचानक धोकादायक ठरवल्या असल्यामुळे आता संपूर्ण कुलाबा परिसरात महानगरपालिकेची एकही शाळा राहिलेली नाही आहे. याही इमारती धोकादायक ठरवून त्या पाडल्या जाणार आहे. आज सगळे पालक विद्यार्थी त्या ठिकाणी आंदोलन करतायत. काय तुम्ही सांगाल, शाळा सुरू झाल्यानंतर हा मुंबई महापालिकेचा कुठला अजब न्याय आहे की शाळा सुरू झाल्यानंतर इमारती धोकादायक ठरवतायत?
नाही, मुळामध्ये मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते सगळे बिचारे अगतिक आहेत. कारण हा संपूर्ण जो निर्णय होतो तो शिंदे साहेबांचं जे डिपार्टमेंट आहे नगर विकास खात्यातून सगळे ते होत आहेत.
नगरविकास.
नगर विकास खात्याला संपूर्ण अदानीच्या घशात ही मुंबई द्यायचीच आहे. पालकवर्गाने हे लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्या मुलांचं भविष्य इथेच खराब होतंय, इथेच खराब केलं जात आहे. त्यामुळे कडाडून त्याला विरोध झाला पाहिजे. कारण जर 5 वर्षापूर्वी 8-8 करोड खर्च करून इमारती आपण दुरुस्त केल्या, चांगल्या कंडिशनमध्ये आणल्या आणि त्याचं आयुष्य पुढील 10 वर्ष 15 वर्ष राहील ही ग्वाही दिली, आणि आता तुम्ही जर अचानक त्याला डिलॅबिटेड कंडिशन करताय, याचा अर्थ जे जे करतायत ते सगळं अदानीसाठी करतायत. तर सर्व मुंबईकरांनी लक्षात ठेवा, तुमच्या पाल्यापासून उद्ध्वस्त चाललंय. त्यामुळे आपल्याला कडाडून ह्या गोष्टीला विरोध करावा लागेल. आम्ही तर तुमच्या सोबत आहोत आणि हे सगळं अदानीसाठी झालंय. तुम्ही माहिती दिली आहे, आम्ही लगेच उद्या या गोष्टीवर महापालिकेच्या आयुक्तांना भेटणार.
नक्की, धन्यवाद ताई आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर या होत्या किशोरी पेडणेकर, ज्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की दादागिरी कुणाचीही असेल ती खपवून घेतली जाणार नाही. अशा पद्धतीनं जर कोणी वक्तव्य करत असेल तर त्याचा समाचार घेतला पाहिजे. हाच आहे एक प्रकारचा शहरी नक्षलवाद असं सुद्धा किंवा ज्याला अर्बन नक्षलवाद म्हटला जातो, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी किशोरी पेडणेकर यांनी घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Mumbai.